महायुती म्हणजे शिंदे आणि फडणवीस युती स्पष्टपणे सत्तेत येताना दिसते जवळपास एकशे तीस ते एकशे पस्तीस जागा या शिंदे शिवसेना आणि फडणवीसांना लाभ अद्याप आज सकाळपर्यंत किती टक्के मतदान झालंय हे आकडे आले नव्हते मुंबई असेल अन्य महानगरपालिका किती टक्के मतदान झालं किती लोकांनी मतदान केलं मुंबईत एक कोटी हरत पण किती टक्के मतदान झालं हे निवडणूक आयोग सांगत नव्हतं पण एक्झिट पोल टक्केवारीच्या आली आहे जणू वाटेच बघत होते आणि मतदान काही ठिकाणी मतदान सुरू असताना आले काही ठिकाणी रांगा लागलेल्याच होत्या मतदान सुरू होतं आणि यांचे एक्झिट पोल आले येऊ द्या ना काय हरकत नाही एक्झिट पोल येऊ द्या अजून काही पोल येऊ द्या लोकांनी मतदान केलेलं आहे मतदानात ज्यांना घोटाळे करायचे त्यांनी ते केलेले आहे प्रचंड पैशाचं वाटप नक्कीच झालेलं आहे शाई पुसली गेलेली आहे तरीही आम्ही खात्री न सांगतो निकाल लागू द्या मतमोजणी सुरू होऊ द्या तमाम मराठी माणसांनी मुंबईकरांनी शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या युतीला मतदान केलेलं आहे काल सहा वाजता भारतीय जनता पक्षाचे काही प्रमुख लोक आणि पालिका आयुक्त गगराणी यांची प्रदीर्घ मिटिंग झाली त्याची सी सी टी व्ही फुटेजसुद्धा आहेत प्रदीर्घ मिटिंग झाली बाहेर त्यांना भेटण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक जमा झाले जा होते का तर आम्हाला मतदान आमचं होऊ शकलं नाही आमची नावं वगळलेली आहेत गोंधळ आहे हे तक्रार घेऊन लोक महापालिका आयुक्तांना भेटायला आले होते आणि सांगण्यात आलं की महापालिका आयुक्त कार्यालयात नाहीत पण ते दुसऱ्या एका खोलीत बसून भारतीय जनता पक्षाच्या लोकांबरोबर बैठक घेतो हे आता समोर आलेलं आहे आता कोणी काही म्हणू द्या कशाकरता या बैठका घेताय तुम्ही राजकीय पक्षांबरोबर तुमचा काय अजेंडा ठरला आहे कशा करता काल ज्या प्रकारच्या तक्रारी या नवीन नाही आहेत भारतीय जनता पक्षाचं राज्य महाराष्ट्रात देशाला लाभ असून या नेहमीच्या तक्रार ई व्ही एम मशीन बंद पडणं तुतारी दाबली की कमळाला मत जाणं मशालीचं बटनच दाबलं न जाणं या तक्रारी आताच आहेत का या तक्रारी वर्षानवर्षाचा आहे आम्ही म्हणतो बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या तुम्हाला निष्पक्ष निवडणुका हव्यात ना मग बॅलेट पेपरवरती घ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मतपत्रिकेवर का घ्यायला काहीच हरकत नाही पण त्या घेतल्या नाही तरी आम्ही एका जिद्दीनं मतदानाला आणि निवडणुकीला सामोरं गेलो माननीय उद्धव ठाकरे माननीय राज ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आम्ही एकत्र प्रचार केला लोकांपर्यंत पोचलो आता काय निकाल बाहेर पडतो याची आम्ही सुद्धा प्रतीक्षा करतो आहोत लोकशाही आहे जरी सत्ताधारी लोकशाही मानत नसले तरी आम्ही लोकशाही मार्गाने निवडणूक लढवलेली आहे

ह्यांच्याकडे पूर्ण यंत्रणा आहे म्हणून ते खात्रीनं सांगतात ना एकशे चाळीस जिंकतोय दोनशे जिंकतोय आमचा आकडा हा फार सौम्य होता की आम्हाला बहुमत आहे नक्की हो घेणार नाही जे जे सोबत येतील मुंबई वाचवण्यासाठी किंवा भाजप भाजपला रोखण्यासाठी त्या सगळ्यांची मदत घेतली जाईल आणि मदत घेण्यापेक्षा हे सगळे पक्ष स्वतःहून पुढे येतील काल दिवसभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष आणि विरोधी पक्षातले सहकारी ज्यांनी आक्षेप घेतले शाही कुसली जाणं मतदानाच्या प्रक्रियेत काही अडचणी निर्माण होणं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणते पराभव दिसू लागल्यानं ही कारण सांगितली मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद ही त्याचाच भाग आहे मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यासारखं वागावं आणि बोलावं हे आम्ही वारंवार सांग त्यांनी मोदींसारखं वागू नये मोदी प्रधानमंत्र्यासारखं वागत नाहीत बोलत नाहीत हां निदान सुशिक्षित संस्कारी अशा राज्याच्या मुख्यमंत्र्याने पुरोगामी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने आपण या राज्याचे मुख्यमंत्री आहोत या पद्धतीनं वागावं शाही पुसली जाते आणि त्या संदर्भात तक्रारी आहे हे शेवटी काल निवडणूक आयोगाला मान्य करावं लागले आणि त्या संदर्भात त्यांनी जी शाई कंपनी आहे त्याचे चौकशीचे आदेश दिले मार्कर कधी बसून आला असा एक टिपका आमच्या लावत होते ना निवडणूक आयोगाने सांगितलं की शाही पुसल्याच्या तक्रारी आहेत आणि शाही पुसली जाते याचं प्रात्यक्षिक आम्ही पाहिलं हे निवडणूक आयोग सांगते आणि मुख्यमंत्री खिल्ली उडवत आहेत याचा अर्थ डालमे कुटकाला आहे काही करू शकतात हे सत्ताधारी जे आहेत हे निजामाच्या प्रवृत्तीचे आहेत यांचं सरकार हे पोलीस ॲक्शन घेऊनच मोडावं लागेल सशस्त्र क्रांती करावी लागेल अशा प्रकारची लोकशाही या देशात आणि जगात जेव्हा जेव्हा आली तेव्हा लोकांना बंड करावं लागलं लोकांना रस्त्यावर यावं लागलं बलिदान द्यावं लागलं आपला देश आपलं राज्य आणि आपली लोकशाही वाचवण्यासाठी आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी ही वेळ या देशाच्या जनतेवर आणलेली आहे हा पण निकाल जाहीर होण्याआधीच महायुतीतले अनेक नेते हे सोशल मीडियावर त्यांच्या विजयाच्या संकेतांच्या प्रतिक्रिया देऊ लागतात याचा अर्थ असा आहे की त्यांनी जे काय घोटाळे केलेले आहेत ते घोटाळे यशस्वी होत आहेत ही खात्री पटल्यानेच ते असं करतायत या तर पूर्वी आम्ही प्रत्यक्ष मतमोजणी होईपर्यंत थांबायचो आताही थांबलेलो आहोत आम्ही प्रत्यक्ष मतमोजणी होईपर्यंत आम्ही थांबायचो शेवटपर्यंत की आता हे निकालाचे आकडे त्यांच्या हातामध्ये हा निकाल लागतो आहे पण राऊत मुंबईत जे म्हटलं जात होत की ठाकरे बंधू एकत्र आले आहेत मराठी माणसामध्ये ऊर्जा निर्माण झाली आहे आत्मविश्वास नाही झाले का सरासरी जे मतदानाचे आकडे आले साधारण एक त्रेपन्न चोपन्न टक्के असा अंदाज व्यक्त केला साधारण या पर्सेंटेज मध्ये मतदान सर्व महानगरपालिकात होत आलंय विधानसभेत होत आलेलं आहे काही प्रभागात जास्त होतं काही प्रभागात तर काही एका प्रभागात वीस टक्केच हो सर्वाधिक भांडूप मध्ये पासष्ट टक्के एकशे चौदा आता आम्ही जिथे आहोत तिकडल्या मराठी माणसानं भरभरून मतदानाला उतरून आपलं कर्तव्य बजावलं आहे पासष्ट टक्क्याच्या आसपास या भागात मतदान झालेलं आहे भांडोपाणी विक्रोळी भागामध्ये आहे लोक उतरलेले आहेत अनेक ठिकाणी लालबाग परळला झालेला आहे बरं का अनेक ठिकाणी झालंय आतापर्यंत जेव्हा मतमोजणी होत असते तेव्हा रात्री तरी उशिरापर्यंत मताची टक्केवारी जाहीर होते आता मतमोजणी सुरू होते निवडणूक आयोग मताची टक्केवारी जाहीर करतो रात्री आम्ही मध्यरात्रीपर्यंत वाट पाहतो की किती टक्के मतदान झालं आहे वेगळेवेगळे आकडे येत होते तेव्हा आज सकाळी मला समजलं की बावन्न टक्क्याच्या आसपास मतदान आज सकाळपर्यंत का वेळ लागावा मुंबई शहराची यंत्रणा महापालिकेची फार मजबूत आहे आम्ही एका मुंबई शहराची टक्के तक... ठाण्याची यंत्रणा वेगळी आहे प्रत्येक शहराच्या महानगरपालिकेची यंत्रणा वेगळी असताना टक्केवारीसाठी इतका का हे बसून रात्री संध्याकाळी ठरवलं का भारतीय जनता पक्षाचे लोक बसले होते की किती टक्के आकडेवारी आपण जाहीर करायची हे बसून ठरलं का आणि त्यानंतर सकाळी आकडेवारी आली तुम्ही म्हणाल की भाजपचे काही नेते महापालिका आयुक्तांना भेटले काही बैठक झाली तर ह्या काही निकाला आधीच सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या नक्की अजून निकाल लागायचे आहेत आम्हाला पूर्ण खात्री आहे की आमचाच महापौर बसेल पण तो महापौर बसवला जाऊ नये म्हणून आता मतमोजणीच्या वेळी काय घोटाळे करतात काल त्यांनी प्रचंड घोटाळे केले वरडा वरडा की मराठी मतदारांना मतदान केंद्रापर्यंत जाता येऊ नये त्यांची नावंच वगळली गेली त्यांचे पत्ते बदलले गेले त्यांचे फोटो बदलले गेले हां वोटर आय डी कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांचं नाव मतदार यादीमध्ये नाही अशी साधारण हजारो तक्रारी काल संध्याकाळपर्यंत आमच्याकडे आल्या तुमच्याकडे होटी सी बी आय अशी काही एंट्री होऊ शकते कशामध्ये

ये बेहद गंभीर बात है हज़ारों लोगों के नाम गायब रहे जिसने विधानसभा में वोट किया विधानसभा में वोट किया है और ऐसे एरिया गायब हो गए जहाँ शिवसेना को या महाराष्ट्र नवनिर्माण सेना को या कांग्रेस को वोट हुए वहाँ से हज़ारों लोगों के नाम गायब हो गए ये पहली बात दूसरी बात ई मशीन बार बार बंद होती रही बहुत से प्रभावों में जहाँ राष्ट्रवादी कांग्रेस को बटन दबाया गया है वहाँ कमल के ऊपर लाइट ऑन होती है वैसा मशाल का हो गया वैसा इंजन का हो गया और चुनाव आयोग के जो लोग हैं वो हमारी शिकायत सुनने को तैयार नहीं तो तो कल शाम को छः बजे तुरंत ये वोटिंग खत्म होने के बाद मुंबई महापालिका के कमिश्नर और बीजेपी के लोगों में वरिष्ठ लोगों में एक मीटिंग हो गई ची हो क्यों हो गई कोड ऑफ कंडक्ट चल रहा है आचार संहिता चल रही है आप डेढ़ घंटे तक कमिश्नर के साथ बैठते हो और क्या तय करते है? आज का जो रिजल्ट है, वो आपने तय किया? ये बहुत गंभीर बात है देखिए वोटिंग परसेंटेज सुबह तक नहीं, है। तक नहीं आया लेकिन कल शाम को पांच बजे से एग्जिस्ट पुल आना शुरू हो गया हम लोग इंतजार कर रहे थे वोटिंग परसेंटेज का और उससे पहले एग्जिट पोल आ गए ये क्या तमाशा है कुछ जगह पर होटिंग चल रही थी कुछ जगह पर होटिंग चल रही थी क्योंकि बड़ी बड़ी कतार लगी थी चूज लगे थे लोग की भीड़ लोगों की भीड़ थी बुद्ध पर और यहाँ एग्जिट पोल बीजेपी ने धड़ाधड़ डालना शुरू कर दिया और हम लोग जीत रहे हमारा मेयर हो रहा है हमारा मेयर हो रहा है ये नाचने नाचना गाना शुरू हो गया उनका ये कौन सी डेमोक्रेसी है हंड्रेड परसेंट आएगा देखिए हमने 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 लोगों को पूरा भरोसा दिया है कि डरो मत ये भारतीय जनता पार्टी वाले ये शिंदे वाले अजित पवार वाले चाहे कितनी भी बुरा काम करें लेकिन आप डरो मत आप लोगों ने वोट किया है हमको अब अगर ईवीएम से वोट गायब किया तो अलग बात है लेकिन हमें लगता है चलिए थैंक यू तो सर मणिकर्णिका घाट तोड़ा जा रहा है वाराणसी में और कॉन्ट्रैक्टर के लिए वो तोड़ा जा रहा है ऐसा कहा जा रहा है अहिल्याबाई होड़कर इस देश की एक बहुत बड़ी विरासत है उनकी विचारधारा उनका प्रशासन उनका काम एक योद्धा थी महाराष्ट्र से थी काशी में बहुत से सामाजिक कार्य अहिल्याबाई ने किया धर्मशाला घाट बांधे अब नई सरकार जो आई है योगी जी की उसने तोड़ना शुरू कर दिया है मैंने मुझे बहुत दुख हो गया कि अहिल्याबाई का स्टैचू भी तोड़ दिया है अहिल्याबाई का स्टैचू तोड़ दिया हाँ उनका काम खत्म कर दिया पूरा वहां जो रखा था किया था बात ऐसी है कि महाराष्ट्र की मुख्यमंत्री को भी उसका दुख होना चाहिए अहिल्याबाई महाराष्ट्र से बिलोंग करती थी घुड़कर जो घराना है वो महाराष्ट्र से बिलोंग करता है बाद में वहाँ चलेगा मध्य प्रदेश की जनता को भी गुस्सा आना चाहिए और महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने भी योगी जी से बात करनी चाहिए लेकिन अभी तो सब तोड़ गया उनका स्टैचू तक तोड़ा पुतला तक तोड़ दिया हम लोग क्या कर रहे हैं क्या कर रहे हैं हम लोग चलो